नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नारळाबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत मित्रांनो. आपण याच्या आधी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर साऱ्या नारळाच्या व्हरायटीज बघितल्या असतील, नारळाची रोपं पाहिली असतील, क्वांटिटी पाहिली असेल, पण आज जी व्हरायटी मी तुम्हाला दाखवत आहे ती मित्रांनो ही पाहू शकता तुम्ही, लोटन ही व्हरायटी आहे नारळाची. आणि लोटन नारळ हा स्पेशली ओळखला जातो मित्रांनो पाण्यासाठी, म्हणजे शहाळ्याचे जे नारळ आपल्याला मार्केटला पाहायला मिळतात त्याच्यासाठी हा लोटन ओळखला जातो. आणि याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी भरपूर असते, त्याच्यासाठी हा लोटन ज्यांना शहाळ्याचे नारळ बनवायचे आहेत, शहाळ्याचे नारळ विकायचे आहेत त्यांच्यासाठी ही स्पेशल व्हरायटी आहे. आणि लोटनची क्वांटिटी म्हणाल तर भरपूर क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो. आणि हाईट वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने आहे, जवळ आसपास सहा फूट, सात फूट, साडे सहा सात फूट अशी हाईट आहे मित्रांनो प्रत्येक झाडाची. आता नुसती एवढीच क्वांटिटी नाही, इथं एक सात आठ पट्टी आहेत मित्रांनो. आणि तुमच्या मागे इथं इथे पण पाहू शकता तुम्ही. आता इथला मधला गॅप तुम्ही म्हणाल कुठे गेला, तर हा गॅप आपण भरलेला आहे मित्रांनो, लोडिंग झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, इथं रोपं ठेवलेल्याचं तुम्हाला हे सुद्धा पाहायला मिळेल. तर इथलं आपण लोडिंग केलेलं आहे आणि दोन्ही बाजूला रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत, क्वांटिटीमध्ये रोपं अवेलेबल आहेत आणि तशीच क्वालिटी देखील आहे मित्रांनो. आणि आपल्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज मिळत असतात, त्याच्यातलीच ही लोटन आहे, त्यानंतर ग्रीन डॉर्फ आहे, बानवली आहे, ऑरेंज डॉर्फ आहे, अशा प्रत्येक व्हरायटीज आपल्याकडे मिळतात मित्रांनो. आपली नर्सरी Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकरमध्ये विस्तारलेली असून एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करते मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करते मित्रांनो. शेतकऱ्यांना लागणाऱ्या व्हरायटीज ह्या Shailesh Nursery अवेलेबल करत असते. आता आंब्यामध्ये देखील आपल्याकडे दहा ते बारा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज आहेत. तसंच आपल्याकडे नारळामध्ये आता ही लोटन देखील मिळते मित्रांनो. लोटनचे हे रोप कशा पद्धतीने आहे आणि कसं एकदम दणकट आहे, तुमच्या मातीमध्ये लावल्यानंतर तुम्हाला सगळी काही माहिती दिली जाते. लागण केल्यापासून त्याला फळधारणा होईपर्यंत सगळी माहिती आमच्याकडून तुम्हाला पुरवली जाते. तुमच्या इथं काही प्रॉब्लेम आले, तुम्ही एक फोटो व्हिडिओ काढून आम्ही इथं खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही जर सेंड केले तर तुम्हाला घर बसल्या सगळं जे काही प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन मिळून जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तशाच पद्धतीने तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये लोटन नारळ देखील मिळतोय. आणि ही लोटन ही व्हरायटी खरंच खूप सुंदर आहे मित्रांनो. नारळ लागायला चालू झाल्यापासून आठ ते नऊ महिन्यामध्ये जर का आपण ते नारळ उतरवले तर त्याच्यामध्ये खूप सारं पाणी मिळतं आणि मलईची क्वांटिटी थोडीशी कमी असते, कारण हा शहाळ्यासाठीच ओळखला जातो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा लोटन नारळ शंभर टक्के लावा आणि लावल्यापासून चार ते साडेचार वर्षामध्ये फळधारणा होणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीचा हा बुटक्या जातीचा नारळ आहे मित्रांनो. ही देखील जी व्हरायटी आहे लोटन, ही बुटकी जात आहे मित्रांनो. बुटक्या जातीचा असल्यामुळे याला कमी उंचीवरतीच फळधारणा होत असते मित्रांनो. आणि लावल्यापासून चार ते साडेचार वर्षामध्ये ह्याला फळधारणा होणार आहे आणि याच्यापासून फळं चालू होणार आहेत मित्रांनो. आता फळं म्हणाल तर ह्याला अडीचशे ते तीनशे फळं लागतात मित्रांनो एका वर्षाकाठी.
आणि एका वर्षाकाठी आपण एका एकरामधून पाच ते सहा लाख रुपयेपर्यंत उत्पन्न घेऊ शकतो. मार्केट रेट आपला तीस रुपये पस्तीस रुपये चालू आहे नारळाचा. शहाळं विकत घेतात काही व्यापारी तुमच्याकडे येतात बांधावरती आणि ते डायरेक्ट तुमची बाग विकत घेतात, जेणेकरून जेवढे नारळ उतरवले जातील तेवढी क्वांटिटी मोजायची आणि तसे पैसे घ्यायचे. तर अशा पद्धतीने अडीचशे ते तीनशे नारळ एका रोपामागं आणि वीस बाय वीस वरती लागण केल्यानंतर एकशे दहा रोपं एकरी बसतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण फक्त नारळाची रोपं लावून आपण पाच ते सहा लाख रुपयेपर्यंत उत्पन्न मिळवू शकतो. तशाच पद्धतीने तुम्ही अंतर्गत पीक सुद्धा लावू शकता. आता तूर किंवा भुई अशा काही व्हरायटीज आहेत ज्या तुम्ही पहिले दोन वर्ष त्याच्यापासून उत्पन्न घेऊ शकता आणि त्याच्यानंतर दोन वर्षानंतर ह्या झाडाची वाढ झाल्यानंतर पानं मोठी झाल्यानंतर जेव्हा सावली पडायला सुरुवात होते मित्रांनो, त्यावेळेला तुम्ही मसाल्याच्या रोपांची लागण करून वर्षानुवर्ष त्या मसाल्याच्या रोपांपासून प्लस आपल्या ह्या नारळाच्या झाडांपासून उत्पन्न घेऊ शकता. एकरी उत्पन्न हे तुमचं वाढू शकतं मित्रांनो. त्याच्यासाठी नारळाची लागण करणं हे खरंच खूप सोपं आहे आणि मेंटेनन्स कमी आहे मित्रांनो. नारळाच्या रोपांना खूप कमी मेंटेनन्समध्ये खूप जास्त उत्पन्न देऊन जातं आणि खरंच खूप सोपं आहे नारळाची शेती करणं. त्यासाठी नारळाची शेती ही प्रत्येक शेतकऱ्यांनी करावी. आजकाल शेती जे शेतमाल आपण शेतामध्ये शेती करून पिकवतोय त्या शेतमालाला भाव काय आहे आणि त्याचं नुकसान झाल्यावर कितपत नुकसान होतं आणि कसं नुकसान होतंय हे आपण सगळे उघड्या डोळ्यांनी पाहतच आहोत. तर अशा वेळेला आपण ही अशी काहीतरी बाग लावली नारळाची वगैरे आणि त्याच्यातून उत्पन्न घेतलं तर ते कधीही आपल्याला फायदेशीर ठरणार आहे मित्रांनो. त्यासाठी नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर खाली दिलेल्या नंबरवरती एकदा कॉल करा आणि व्हिजिट करायची असेल तर आपल्या नर्सरीचा ॲड्रेस आहे आपली नर्सरी Shailesh Nursery मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी पस्तीस एकर आणि आपली लांजा तालुका रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपली पंधरा एकर, म्हणजे दोन्ही मिळून आपण पन्नास एकरमध्ये काम करतो मित्रांनो. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहोत आपण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना हे सगळी माहिती ही घर बसल्या मिळून जाणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून. त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.